करून आज अवॉर्ड देण्यात आला. कोणत्या विद्यार्थ्यांना अवॉर्ड देण्यात आला आणि काय या मागचं कार्यक्रमाचं मागचं उद्दिष्ट होतं?
सारनाथ बहुउद्देशीय सेवाभावी संस्थाच्या अंतर्गत केबी अबॅकस हे मॅथ्ससाठी, मॅथ कॅल्क्युलेशनसाठी, मेंटली प्रिपेअर करण्यासाठी मुलांना 2004 पासून काम करतं. तर यामध्ये आम्ही ज्या मुलांची कॉम्पिटिशन या ठिकाणी घेतलेली आहे, स्पर्धा घेतलेली आहे, त्यामध्ये एज ग्रुप 4 ते 15 वर्षाचे सर्व विद्यार्थी होते आणि ह्याच्यामध्ये कॅटेगरीज होत्या bird level, first level, newcomer, second, third, fourth, fifth, six आणि सेवन, एट एवढ्या लेवल होत्या. 160 मार्काचा हा पेपर होता. त्यामध्ये 10 मिनिटाचा वेळ दिला होता. या सगळ्याच मुलांनी अतिशय मेरिटमध्ये सगळं काम केलेलं आहे आणि त्यांना आम्ही त्या पद्धतीनं तो अवॉर्ड दिलेला आहे चॅम्पियन ऑफ चॅम्पियनचा.
या स्पर्धेमध्ये किती विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता?
600+ विद्यार्थी या ठिकाणी पार्टिसिपेट केले होते आणि सकाळी 8 वाजल्यापासून स्पर्धा चालू होती, आतापर्यंत ही स्पर्धा झाली. शेवटच्या टप्प्यामध्ये हा अवॉर्ड सेरेमनीचा प्रोग्राम केला.
किती विद्यार्थ्यांना अवॉर्ड वाटप करण्यात आला?
सगळ्या म्हणजे जवळपास जेवढे विद्यार्थी पार्टिसिपेंट्स होते त्यांना first runner up, winner, topper, champion of champion आणि चॅम्पियन अशा ट्रॉफीज आणि अवॉर्ड देण्यात आलेला आहे.
या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कोण होते?
या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते शिवराज भुमरे, युवा सरपंच, त्यानंतर ॲडव्होकेट राहुल नावंदर, हसन इनामदार आणि सुभाष कोसरे आणि विशाल कदम, ॲडव्होकेट विशाल कदम.
अबॅकस म्हणलं तर गणिताचा अभ्यास खूप सोपा होतो. तुम्ही या निमित्तानं विद्यार्थ्यांना काय आवाहन करणार?
मी सर्व महाराष्ट्र आणि भारतातल्या सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करतो की गणित जर आपलं पक्क करायचं असेल तर अबॅकसशिवाय दुसरा काहीही पर्याय नाही. अबॅकसला तुम्ही जॉईन करा आणि आपलं फ्युचर ब्राईट करा, एवढा मी संदेश देईन.
सर, अबॅकसला जर विद्यार्थ्यांना जॉईन करायचं असेल तर त्यासाठी जर सर ऑनलाईन वगैरे काही ॲड्रेस आहे?
आमचा ऑनलाईन पण ॲड्रेस आहे की आम्ही ऑनलाईन 22 कंट्रीजमध्ये, इंडियासह 22 कंट्रीजचे विद्यार्थी आमच्याकडे शिकतात ऑनलाईन. तर ज्यांना कोणाला आम्हाला संपर्क करायचा असेल तर आमचा हा मोबाईल नंबर तुम्ही देऊ शकता. Thank you.
सांगा, मोबाईल नंबर सांगा तुम्ही.
9822413460. KB Abacus, director Sarnath Saundalkar.
KB abacus सेवाभावी संस्था मार्फत एक्झाम घेतलेली सर्व स्टुडंटला champion of champion, champion, winner, topper, first level, second level, third level, fourth level सर्वांना पार्टिसिपेट केले होते, त्यांना एवढे ट्रॉफी भेटलेला आहे.
हे जे विद्यार्थी होते हे कोणत्या कोणत्या महाविद्यालयातून आले आपल्याकडे स्पर्धेत?
सर, ऑल महाराष्ट्रामधून आलेले होते. नांदेड, परभणी, नांदेड, परभणी, पूर्णा, जिंतूर, मानवत आणि औरंगाबादमधले पण होते सर.
या अवॉर्डचा किती वर्ष आहे आपलं देण्याचं?
आमचं दुसरं वर्ष आहे सर.
तुमचं नाव सांगा.
शीला सारनाथ सौंदर्य.